नाशिकरोड येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर न्यायालयाचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथमतः सुरुवातीस अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांच्या माध्यमातून प्रमुख मान्यवरांचा फेटा बांधून आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयाचे उद्घाटन आणि ई सेवा केंद्र, ई ग्रंथालय आदींचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या हस्ते झाले. त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि त्यानंतर ट्रॉफी देऊन प्रमुख मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी अन्न व औषध प्रशासन व विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच नाशिकचे पालक न्यायमूर्ती सारंग कोतवाल, न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे, न्यायमूर्ती किशोर संत, न्यायमूर्ती मिलिंद साठे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, जिल्हा न्यायाधीश 1 व अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे. एम. दळवी उपस्थित होते. न्यायव्यवस्थेचा विस्तार आणि सुधारणा हा प्रगतिशील समाजाचा पाया आहे. लोकसंख्येच्या आणि न्यायालयीन प्रकरणांच्या वाढत्या प्रमाणामुळे न्यायालयावरील कामाचा ताण वाढत आहे. त्यासाठी राज्यातील न्यायव्यवस्थेचे बळकटीकरण करत सुविधा पुरवण्याचे काम राज्य सरकार करीत आहे. नाशिक रोडच्या नवीन न्यायालयामुळे न्यायदान प्रक्रियेला अधिक प्रभावी आणि गतिमान करेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला.
एक गोष्ट खरी आहे, न्यायव्यवस्थेचा विस्तार आणि कोणत्याही प्रगतिशील समाजाचा पाया असतो. आजचे हे न्यायालयाचं उद्घाटन नाशिक सारख्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहरासाठी आणि विशेषतः आमच्या नाशिक रोडच्यासाठी निश्चितच मैलाचा दगड ठरणार आहे. लोकसंख्येच्या आणि न्यायालयीन प्रकरणाच्या वाढत्या प्रमाणामुळं न्यायालयांवर कामाचा ताणही दिवसेंदिवस वाढतोय. वेळेवर न्याय मिळणं हे प्रत्येक मूलभूत हक्कापैकी नागरिकाचं हा एक हक्क आहे. त्यामुळे राज्यात नवीन न्यायालयीन इमारती, अतिरिक्त न्यायालयांची आवश्यकता आता राज्य सरकार त्या पूर्ण करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतंय. नाशिक रोडला न्यायालय हा त्याचाच एक भाग आहे. नाशिक रोडचं हे नवीन न्यायालय स्थापन झाल्यामुळं प्रलंबित प्रकरणाचा वेगाने निपटारा झाल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक नागरिकांना न्यायासाठी लांब प्रवास हा करावा लागणार नाही. आमच्या वकील लोकांना पण लांबपर्यंत त्या ठिकाणी जावं लागणार नाही. न्याय प्रक्रियेत गतिमानता येईल याबद्दल माझ्या मनात का नाही. भारतीय लोकशाहीचे एक वैशिष्ट्य म्हणजे स्वायत्त आणि प्रभावी न्यायव्यवस्था. सर्वसामान्य माणूस न्यायासाठी पहिल्यांदा ज्याच्याकडे पाहतो ते म्हणजे स्थानिक न्यायालय आणि त्यामुळं लोकशाही मूल्य जपण्याच्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्थानिक न्यायालयांचे कार्य हे अत्यंत महत्त्वाचे असते. नवीन न्यायालयीन इमारत ही केवळ भिंती आणि छप्पर नाही, तर न्यायासाठी झगडणाऱ्या नागरिकांची आशा आणि विश्वास असं माझं प्रामाणिक मत आहे. न्यायव्यवस्थेचा गाडा सुरळीत चालण्याच्यासाठी न्यायाधीश, वकील, न्यायालयीन कर्मचारी आणि नागरिक यांचं सहकार्य आणि समन्वय अत्यंत महत्त्वाचा असतो. या नवीन न्यायालयाच्या माध्यमातून नागरिकांना न्याय सुलभ, अशा प्रकारचा पण विश्वास मी ह्या निमित्तानं व्यक्त करतो. नाशिक हे तसं बघितलं तर एक धार्मिक आणि सांस्कृतिक म्हणून महत्त्वाचं शहर नाही, तर हे कृषी, औद्योगिक, व्यापारी आणि शैक्षणिकदृष्ट्या देखील एक अग्रेसर शहर म्हणून ह्याची ओळख त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशा ठिकाणी सक्षम न्यायव्यवस्था असणं अत्यावश्यक आहे. हे नवीन न्यायालय नाशिक रोडच्या विकासाला आणि सामाजिक व्यवस्थेला आणखीन बळकटी देईल याबद्दल मला विश्वास आहे. आजचा उद्घाटन सोहळा म्हणजे नाशिकच्या न्यायव्यवस्थेच्या प्रगतीकडं उचललेलं एक मोठं पाऊल आहे. मी पुन्हा एकदा न्यायमूर्ती आदरणीय सन्माननीय मकरंद कर्णिक साहेबांचे आभार मानतो. त्यांच्याबरोबर आलेल्या सर्वच न्यायमूर्तींचं, सर्वच मान्यवरांचं देखील मी आभार मानतो. नाशिक रोड न्यायालयाची इमारत उभारण्यासाठी मेहनत घेणाऱ्या आणि पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचंच, विशेषतः आमच्या मी मनापासून आभार मानतो. मी त्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून या न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देखील देतो आणि एकंदरीतच पक्षकारांना लवकरात लवकर न्याय मिळेल आणि अधिक न्यायव्यवस्थेवरचा विश्वास महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेचा अधिक दृढ होईल याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये बाळगत नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांनी न्यायालयाच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत त्याचे अधिकार पोहोचवण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले.
होईना ही एक सुंदर अद्ययावत इमारत इकडे तयार झाली त्यांच्या बऱ्याच प्रयत्नांनी. मी त्यांचं अभिनंदन करतो. याच प्रकारे आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच इमारती आहेत याचा पाठपुरावा वकील संघटना, वकील सर्व करत असतात. कारण हे काम करत असताना हे फक्त काम न्यायपालिकेचं नाही, पण हे वकिलांचंही मोठं काम आहे आणि तेही बराच योगदान देत आहेत. मी बघतो ते येतात, पाठपुरावा करतायत, सरकारकडे जातात, त्यांच्याकडे पाठपुरावा करतात आणि सगळे कामं नवीन नवीन इमारती तयार होत आहेत. पण हो की कोर्टात असतो तो एक 10 ते 5 पर्यंत वकील हा कोर्टात काम करत असतो आणि त्याचं खरं काम होतं संध्याकाळी चालू होतं, सकाळी वाचन चालू होतं. या सगळ्या ह्याच्यात त्याचं पर्सनल आयुष्य वकील हा विसरत असतो. त्याचं पूर्ण जीवन मी तुम्हाला सांगतो, वकिलाचं जीवन हे आपल्या पक्षकारासाठी आणि या समाज व्यवस्थेसाठी दिलेलं असतं.
तर त्या वकिलाला जेवढ्या सोयी मिळता येईल तेवढ्या त्या मिळाल्या पाहिजेत, हा प्रयत्न असतो. आजही मी म्हटलं की माझं वैयक्तिक मत आहे, हे मी इन्स्टिट्यूशनसाठी बोलत नाही, पण कोर्टामध्ये कुठेही आपल्याला रिक्रिएशन नावाची गोष्ट दिसत नाही. जजेस आणि वकिलांनी फक्त काम करावं एवढंच कुठेतरी आहे, पण त्यांनी थोडं स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यावा, त्यांनी कुठेतरी कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यावा, थोडे कुठेतरी जाऊन आपण त्यांचा मानसिकता चांगली राहावी या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या विनंती करेन हे आपण कुठेतरी हे पुढे नेलं पाहिजे. आज मी जेव्हा ह्या इमारतीत आलो तेव्हा अजितदादांनी दाखवलं की आमच्या सगळ्या वकील भगिनी आहेत, त्यांनी एक सुंदर अशा प्रकारे इतक्या सुंदर रांगोळी तयार बनवलेली आहे, त्याच्यानंतर डेकोरेशन सुंदर केलेलं आहे या बिल्डिंगचं, आणि हे सगळं वकिलांनी केलेलं आहे. महत्वाचं इतक्या प्रेमाने ह्या बिल्डिंगची सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे इकडे न्यायदान पण एक चांगल्या प्रकारे होईल, पुढे नाशिक रोडचं एक चांगलं नाव होईल, याच्यात मला काही शंका नाही.
नाशिकरोड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा हे शब्द पाळणारे असून त्यांनी दिलेला शब्द पाळला आहे, त्यांच्यामुळेच आज हे न्यायालय सुरू होत आहे, याचा मला अभिमान आहे असं सांगत वकिलांना चेंबरसाठी जागा द्यावी, त्याप्रमाणे पार्किंगचे या ठिकाणी मोठी अडचण आहे, त्यासाठी सुद्धा जागा द्यावी अशी मागणी यावेळी गायकवाड यांनी केली.
अजितदादा मिळाले. आता अजितदादांबद्दल तर आपण सगळे ओळखतात का त्यांचा शब्द म्हणजे प्रमाण आहे, बोलली की काम होते. दादांनी नाशिकरोड न्यायालयासाठी जे आज आपलं न्यायालय उभं आहे ही दादांच्या अधिकारात क्षेत्रातून आणि हक्कांना दादांनी कोणताही विलंब न लावता 12,000 चौरस मीटर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच हे न्यायालय 8 किलोमीटरच्या आत म्हणून तांत्रिक अडचणी दाखवल्या जात होत्या, परंतु दादांनी नाशिक रोडला हे न्यायालय व्हावा यासाठी स्वतः प्रयत्न केले आणि त्यावर आपल्याला शेवटचे मंजुरी दादांच्या हातून मिळाली. आणि आजच्या उद्घाटनाचे मोलाचे सहकार्य लाभले ते उच्च न्यायालयाचे आपले पालकमूर्ती श्री सारंग कोतवाल साहेब या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहे. आणि प्रथम आपल्याला दिवाणी वरिष्ठ स्तर व जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची जेव्हा मागणी केली आणि त्याची फाईल ज्यावेळी त्यांच्यासमोर होती, त्यांनी सांगितलं की मला तुमच्याबद्दल सगळं कर्णिक साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी आपल्या नाशिकरोड संघासाठी एकदम मोलाचं आणि जलद गतीने असं कामकाज केलं आहे. त्यामुळं मी नाशिकरोड वकील संघातर्फे त्यांचे स्वागत करतो. तसेच आपले दुसरे सहकारी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे हे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. ते मूळचे दिंडोरी तालुक्यात असून त्यांचंही नाशिक येथेच LLBचं शिक्षण झालेलं आहे. ते तसे आपल्या सर्वांना, बहुतेक जणांना, वकील वर्गाला परिचितच आहे असं मी समजतो आणि त्यांनीही नाशिक येथे वकिली करून सुरुवात केलेली आहे. उच्च न्यायालयाच्या फाईलच्या बजेटसाठी आपली फाईल अजितदादांक प्रलंबित असताना अजितदादांनी ती फाईल तसेच आपले नाशिक जिल्ह्याचेच भूमिपुत्र असलेले अनिल डिकले साहेब यांनी मोठं योगदान दिलं आहे. त्यांचंही मी या निमित्तानं आभार मानतो. यासाठी आम्हाला
प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जगमलानी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी आमदार दिलीप बनकर, आमदार सरोज अहिरे, नाशिकरोड व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, संचालक सुधाकर जाधव, नितीन खोले तसेच ॲडव्होकेट रवींद्र पगार, अर्जुन टेळी तसेच ॲडव्होकेट जयंत जय भावे, ॲडव्होकेट अविनाश भिडे, ॲडव्होकेट परिजात पांडे, ॲडव्होकेट सुनील शितोळे, ॲडव्होकेट प्रकाश गायकर, ॲडव्होकेट भीमजी आरणे, ॲडव्होकेट संग्राम पुंडे, ॲडव्होकेट अविनाश भोसले, ॲडव्होकेट दमयंती दोंदे, ॲडव्होकेट विष्णू मानकर, ॲडव्होकेट मनीषा वेदरकर, ॲडव्होकेट प्रमोद कासार यांच्यासह वकील संघाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.